मित्रांनो, इथे अर्णव ईश्वरीच्या प्रेमाला फार पूर आलेला आहे. खरंच किती प्रेम म्हणजे ना, यांच्यासारखं प्रेम असं असू असूच शकत नाही. ते जगाला दिसत नाही, परंतु त्यांच्या आतमध्ये खूप प्रेम आहे. मित्रांनो, अर्णवने ईश्वरीचा जीव वाचवलेला आहे, ईश्वरीला पडता पडता वाचवलेला आहे. आणि आता ईश्वरीचा जीव वाचवल्यामुळे सगळ्यांनाच कळलेलं आहे, मामीलाही कळलेलं आहे की अर्णवचं खरंच ईश्वरीवर प्रेम आहे, अर्णवला ईश्वरीची काळजी आहे, त्यामुळे त्याने तिचा जीव वाचवलेला आहे. परंतु आता इथे अर्णवच्या बोटाला लागल्यामुळे ईश्वरी त्याला पट्टी बांधत आहे आणि त्याला सांगत आहे की सर बघा, तुम्हाला माझी किती फिकर आहे की तुम्ही माझा जीव वाचवला. तेव्हा अर्णव तिला म्हणत आहे की फिकीर माय फूट, मी तुझा जीव वाचवला कारण माणुसकीच्या नात्याने, तुझी काळजी वगैरे काही नाही आहे मला. ज्या गोष्टी मला त्रास देतात मी त्यांच्यापासून कायम दूर जातो. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा पट्टी बांधत असते तेव्हा अर्णव उठून चालायला लागतो. तेव्हा पट्टीचं एक टोक ईश्वरीकडे असतं आणि बोटाला अर्णवच्या पट्टी असते. तेव्हा ईश्वरी बोलते, अहो सर, नियतीला सुद्धा मंजूर नाही आहे की आपण दोघे वेगळं व्हावं. बघा, एक टोक तुमच्याकडे असेल तरी दुसरं टोक माझ्याकडे आहे, त्यामुळे आता याच्यातून तुमची मुक्तता, तुमची सुटका होणे काही शक्यच नाही. अर्णव बोलतो, असं काहीच नाही आहे, सुटका करून घ्यायची असेल ना तर माणूस कसा पण करून घेऊ शकतो. आणि अर्णव एवढा खडूस, तो कात्रीने ते मधलं काय बोलतात ना दोरा, ते पट्टी कापून टाकतो आणि बोलतो, हे बघ पट्टी, टोक वेगवेगळं झालं, माझं टोक माझ्याकडे, तुझं टोक तुझ्याकडे, आपण दोघेही वेगळे आहोत, आपण कधी एकत्र येऊ शकत नाही. परंतु अहो ईश्वरी ती हार कसली मानते होय, ती नक्कीच अर्णवला एकत्र आणीन आणि अर्णवचा गैरसमज दूर करीन. पण तो दिवस कधी येणार काय माहिती. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.